हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? तर आज सर्वांना माझ्याकडून हॅपी मदर्स डे. आज सर्वांना माहीत आहे तर मदर्स डे आहे. तर आज मला सर्व आयांसाठी एक कविता म्हणावीशी वाटते. तर मी ही कविता म्हणते व सर्वांनी ऐकेल पण असेल. दुसरी तिसरीमध्ये ही कविता होती पहिले आणि मी ही कविता म्हणून दाखवते. आवाज पण एवढा छान नाही आहे, तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली माझी कविता. तर तीन कडवे आहेत हे मी तुम्हाला म्हणून दाखवते सर्व आयांसाठी. हंबरून वासराली चाटी जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. हंबरून वासराली चाटी जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. आया बाया सांगत होत्या होतो जवा थाना, दुष्काळात व्हायचा माझ्या आटला होता पाना. पिठामधी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. काळ्या काठा इचायला माय जाये राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. हंबरून वासराली चाटी जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तिची ओठी, पुन्हा एकदा माय जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. दोन्ही हात दोन्ही हात जोडून धरावी तिचे पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय रे. हंबर वासराली चाटी जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. तर कशी वाटली माझी कविता नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friend.